बेळगावचे काय की ह्या कुठून झालं तिथे मी बोलतो. म्हणजे सुरेश आप्पा जिथं जाणार तिथं मी बोलतो. त्याच्यानंतर प्रकाश, हां ठीक आहे, इकडून वेळगावचे माजी सरपंच तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष वासुदेवजी काळे सर, त्याचबरोबर आपले वेळगावचे उद्योजक अनवर शेठ पडवेकर, माजी सरपंच प्रकाशजी रामाने, आमचे मित्र आणि कार्यक्रमासाठी खास मुंबईहून आलेले आमचे संतोषदादा बापर्डेकर, आमच्या शाळेचा पालक म्हणण्यापेक्षा विद्यार्थीच म्हणायला आवडेल, कारण पालकांसारखे कायम अगदी पालक जरी असले तरी कायम शाळेशी कनेक्टेड असतात ते प्रवीण कदम, आमचा माजी विद्यार्थी गणेशचे वडील तुकारामजी कदम, सॉरी तुकाराम शिगम, आमचे वसंतजी मटकर, पास करी.
Hello check, hello check, hello check, hello hello hello
आमचे Rajaram Shigam,
hello check, hello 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 hello.
Umeshji Bapardekar, Naresh Panchal, सन्माननीय दीपक कदम. आठवीचा नव्यानं प्रवेश घेतलेला एक विद्यार्थी नॉर्थ चिकटे, एक विद्यार्थिनी हात करून तुम्हाला एक विद्यार्थिनी, मी धानोरकर मॅडमला विनंती करतोय की विद्यार्थिनीचं आठवीच्या स्वागत करावं. दहावी उत्तीर्ण झालेले एक प्रातिनिधिक विद्यार्थिनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी या, शर्वरीताई या, विद्यार्थी घ्या इकडे पटकन उठून. संस्कार चल. सर्व सर स्वागत करावं त्याचं. त्याच्यानंतर संजय गीते, तुमचंही या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत. माजी विद्यार्थी नरेश शेलार यांचंही स्वागत. आणि पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि आदरणीय तळवलकर सरांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं प्रस्ताव करावं.
सर्वांना नमस्कार. आज आपल्या सांगरुळ शिक्षण संस्थेच्या रुक्मिणी भास्कर विद्यालय व्हेळ या हायस्कूलमध्ये शाळेचा आज पहिला दिवस आणि म्हणून आपण सर्वजण आज नवीन प्रवेश ज्यांनी ज्यांनी घेतलेला आहे, इयत्ता 8वी असो, 9वी असो, 10वीमध्ये देखील नवीन प्रवेश झालेले आहे, या सर्वांचं कौतुक करण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. त्याचप्रमाणे मार्च 2024 मध्ये आपली SSC बोर्डाची जी परीक्षा झाली, या परीक्षेमध्ये शाळेनं यशाची घोडदौड अखंड 18 वर्ष 100% निकालाची परंपरा या ठिकाणी जी सुरू ठेवलेली आहे, या सर्व विद्यार्थ्यांच्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि सर्व जे शिक्षक आहेत माझे सहकारी आणि त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाळा चालते असे व्यासपीठावर बसणारे सर्व मान्यवर यांच्या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज जो आपला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, या कार्यक्रमामध्ये अभिमानास्पद गोष्ट म्हणजे आपल्या शाळेचा सलग 18 वर्ष 100% निकाल लागतो आहे आणि म्हणून आपल्या शाळेच्या या विद्यार्थ्यांचं, शाळेच्या शिक्षकांचं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं कौतुक करण्यासाठी या गावातील ग्रामस्थ ज्यांची या शाळेवरती सतत सहकार्याची भावना, सहकार्याचा हात, ज्यांचे आशीर्वाद सतत या शाळेच्या मागे असतात, ते या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्माननीय दिलीप भाऊ पळसुले देसाई, ज्यांनी ही शाळा सुरू करून या शाळेचा कळस चढवण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे, असे या गावचे सुपुत्र सन्माननीय दिलीप भाऊ पळसुले देसाई, त्याचप्रमाणे या गावचे माजी सरपंच सन्माननीय सुरेश भाऊ शिगम, सन्माननीय प्रकाशजी रामाने, त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे वासुदेवजी गाडे आहेत, आम्हाला वारंवार सहकार्य करणारे अनवर शेठ पनळेकर आहेत, त्याचप्रमाणे आमचे मैत्रीचं नातं गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईपासून इथपर्यंत टिकवून ठेवणारे आणि ज्यांच्या प्रयत्नातून आज शाळेला भरघोस देणगी जे किंवा मदत ज्यांनी दिलेली आहे खुर्च्यांच्या स्वरूपामध्ये, ते आमचे मित्र संतोषजी बापार्डेकर. सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करत नाही. कदम आहेत, पांचाळ साहेब आहेत, गाडे आहेत, बापार्डेकर, सर्व आमचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी. मित्रांनो, अभिमान वाटावा असं कार्य ह्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी गेल्या 24 वर्षामध्ये जी यशाची पताका आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे, ही पताका अविरतपणे पुढे नेण्याचं काम आपण सर्वजण करत आहात.
गेल्या वर्षी जेव्हा शाळेचा सदिच्छा समारंभ दरवर्षी असतो आणि मग त्या कार्यक्रमात विचारलं जातं की आतापर्यंत दहावीचा निकाल इतके वर्ष सलग लागलेला आहे, आता पुढे काय? सर, आम्ही ही परंपरा चालू ठेवणार. आणि तो शब्द नुसता पोकळ शब्द नसतो, तर त्याच्यामध्ये त्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा असते आणि त्याचंच फलित म्हणून आजपर्यंत सलग 18 वर्ष आपण दहावीचा निकाल 100% लावण्यामध्ये हे विद्यार्थी यशस्वी ठरले. हे सर्व जे सर्व यश या सर्व विद्यार्थ्यांचं आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. मित्रांनो, भाऊ मगाशी एक आढावा घेतला सुरेश भाऊ, तर त्या निमित्तानं असं लक्षात आलं की आतापर्यंत 43 नाही का मोहिते सर, 43 विद्यार्थी आठवीच्या पटावरती दिसत आहेत आणि मधल्या एक 4-5 वर्षाचा म्हणजे जनधन कमी झाला होता, हे बरोबर आहे, गावातली मुलं कुठे बाहेर जात नव्हती, पण या वर्षी 43 म्हणजे पूर्वीसारखा आपण जो नुसता निकालाचा आलेख नाही तर विद्यार्थी प्रवेश घेण्याच्या बाबतीतला सुद्धा आलेख जो वरवर जातो आहे, याच्या पाठीमागे भाऊ आपले आशीर्वाद आणि या सर्व शिक्षकांची मेहनत या ठिकाणी आपल्याला रंगत असताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे पुन्हा एकदा आज जे नवोदित विद्यार्थी आलेले आहेत, आज पहिल्या दिवशी शाळेत येतात तर मनात भरपूर धुकधुक असते, त्याच्यामुळे मनात भीती असते, तर म्हणून ही भीती कुठेतरी लुप्त व्हावी म्हणून हा आजचा कार्यक्रम या मुलांचं स्वागत करण्याच्या संदर्भातनं आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे मला आवर्जून उल्लेख करावा लागेल, शाळेत काय हवं म्हटलं की लगेचच खिशात हात घालतात. आजपर्यंतचा हा आपला अनुभव आहे, आपण गेल्या कित्येक वर्षांपासून मराठी शाळेपासून बघतो हीच मंडळी सर्व. गेल्या वर्षी म्हणजे मार्च एप्रिलच्या दरम्यान मी संतोष भाऊंना म्हटलं की संतोष भाऊ, आपल्याला ऑफिस नवीन आपण करतोय आणि आपल्या ऑफिसमध्ये आपल्याला ऑफिससाठी खुर्च्या हव्यात. कसलाही विचार केला नाही, म्हणजे मी विचारून सांगतो, मुलांशी बोलतो, असलं काय नाही, सर दिल्या. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सर्व मंडळींसाठी, त्यांचं सहकार्य या इतकं सहाय्य आपली शाळा मोठी होताना आज दिसते. खरं तर 12-12, 8-8 आणि 10-10 ऍडमिशन आपल्या आजूबाजूच्या शाळांमध्ये होताना मुश्किल आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपल्या शाळेमध्ये आज 50+ ऍडमिशन करणारी एकमेव शाळा आपली या तालुक्यातली ठरली असेल यात कुठली दुमत नाही. हे सगळं जे यश आहे हे निश्चितपणे विद्यार्थ्यांचं, विद्यार्थ्यांच्या पालकांचं आणि आपल्याला सतत मार्गदर्शन आणि गाईडलाईन करणारी आपली संस्था असेल, त्याचप्रमाणे व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर असतील, या सर्वांचं आहे. आणि माजी विद्यार्थ्यांचा देखील या ठिकाणी उल्लेख करावा लागतो की सतत अगदी खेळाची प्रॅक्टिस सुरू झाली तरी न बोलवता येतात आणि आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्याशी खेळतात, अगदी भूक लागली तर पोषण आहारमध्ये जाऊन बसतात, लाजत नाहीत. या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, सर्वांचं स्वागत करतो आणि मी माझं मनोगत जे आहे ते थोडक्यात थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांनी सलग 18 वर्ष 100% निकाल आणि त्यामागे शिक्षक, सगळ्या शिक्षकांची मेहनत असा उल्लेख केला. मी म्हणतो या सगळ्या शिक्षकांच्या पाठीमागे आमचा जो म्होरक्या आहे प्रमुख, तोही त्याच प्रकारचा असल्यामुळेच आपण हे अशा प्रकारचे यश आणि हे यश संपादन करायला फक्त आमच्या शिक्षकांची मेहनत नाही, तर तुम्ही सगळ्यांनी सगळ्या शिक्षकांचा मार खालाय. आणि दुसरी गोष्ट, रात्र अगदी अभ्यासासाठी जागवले आणि त्याच्यामुळेच अरे म्हणजे मी असं म्हणेन, आई जोगाई देवीची कृपा पाठीशी असल्यामुळेच आपण अशा प्रकारचं यश उत्तरोत्तर अगदी अनेक म्हणतो मी प्रगती पथावरती जात आहे. कारण पहिलं टक्केवारीची जी हे असायची ती कमी असायची, मात्र माहिती आहे आपल्याला कोरोनानं अगदी महामारी आली होती, त्या मुलांच्या शिक्षणाचं अगदी वाटलं लागलं होतं. पण या कोरोनाच्या कालावधीमध्ये सापडलेली मुलं सुद्धा, म्हणजे 2 वर्ष गॅप गेलेली मुलं सुद्धा, यांनी भाऊ या वर्षी जरी बघायला गेलं तर जवळपास 18 मुलं विशेष श्रेणीमध्ये पास आहेत. म्हणजे एवढी म्हणजे उच्चांक आपल्याकडे पर्सेंटेजचा आजपर्यंत नव्हता, तो यावर्षी म्हणजे उत्तरोत्तर वाढत आहे. आणि आतापर्यंतच्या सगळ्या बॅचमध्ये मला वाटतं 95 पॉईंट नाही 60 आता झाले, 95.40चं रेकॉर्ड होतं. शर्वरी चिपटे नंतर आपण तिचं कौतुक करणार आहोत. तर यावर्षी तिनं 95.60 घेऊन आतापर्यंतच्या सगळ्या म्हणजे या 24 वर्षाच्या आलेखामध्ये अगदी टॉपवरती म्हणजे मानाचं स्थान प्राप्त केलंय. तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात. तर या ठिकाणी जास्त वेळ नाही घेता आपल्याला अजून कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचा म्हणजे पहिल्यांदा आपण 5 सेट प्रातिनिधिक आपण घेऊया सर, आणि या मुलांना मान्यवरांच्या हस्ते देऊया, म्हणजे तो औपचारिक कार्यक्रम होतो. 3 क्रमांक आलेले त्यांचंच या ठिकाणी स्वागत करूया आणि बाकीच्या सगळ्या मुलांना पुष्प देऊन स्वागत करूया. अशी आदर्श विद्यार्थिनी मी म्हणेन, तशा सगळ्याच आदर्श विद्यार्थिनी आहेत, मात्र अतिशय गुणी आणि शांत अशी मुलगी की जिनं आतापर्यंत रेकॉर्ड ब्रेक केलं, ती शर्वरी संजय चिपटे 95.60% गुण मिळवून आपल्या शाळेच्या इतिहासामध्ये एक मानाचा तुरा रोवलेला आहे. तिचं हार्दिक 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 स्वागत. या ठिकाणी तिला सन्मानित करावं.
त्याचबरोबर ये दोस्ती हम नहीं छोडेंगे सारखं हिचीच मैत्रीण अगदी खास चैताली चंद्रकांत धावडे हिलाही 90.80% मार्क्स मिळालेले आहेत. आणि तू पहिला नंबर घे, मी दुसरा नंबर घेतो असंच काहीतरी ठरलेलं होतं त्यांचं. मी सुरेश आपण विनंती करतोय की चैतालीचं या ठिकाणी सन्मान करावा. त्याचबरोबर तृतीय क्रमांक सानिका विजय शिगम हिला 87.60% मार्क्स मिळालेले आहेत. तर मी आमचे मित्र संतोषदादा यांना विनंती करतोय की पुष्पगुच्छ देऊन तिलाही सन्मानित करावं. पुन्हा तृतीय क्रमांक 87.60च कोमल परशुराम शिगम हिचे स्वागत आमचे माजी सरपंच प्रकाश रामाने यांनी करावं. प्रणय आला काय? अगदी 87.60 म्हणजे एका मार्कानं मागासला 87.40चा आमचा प्रणव पांचाळ. हे पुढे पटकन सर. मी अनवर शेठ पडळकर यांना विनंती करतोय की त्याचाही सन्मान करावा. खेळामध्ये असं काही जण म्हणतात की खेळात काय अभ्यास सोडून नुसता खेळ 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 काय खेळता, पण कायम मैदानावर असणारा आमचा केतन आणि त्यानं अगदी 79% पर्यंत मजल मारली, त्याच्यामुळे खेळातला प्रतिनिधी म्हणून मी केतनला या ठिकाणी बोलवतोय. याचा सन्मान आदरणीय वासुदेवजी गाडेसाहेब यांनी करावा अशी त्यांना विनंती करतोय. त्याच्यानंतर उपस्थित सगळे विद्यार्थी, गंगाधर आहे, गंगाधर या, चला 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 पटापट लाईनच लावा आता, बाकीचे राहिलेले विद्यार्थी चला.
दहावी पास सर्व विद्यार्थ्यांनी पुढे यायचं.
दहावी पासचे सगळे विद्यार्थी आहे, एक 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 एक. जयेश चला उठा पटपट, राहुल चला,
संस्कार चल की वेगळं वेगळं नाव घ्या.
एक एक इकडे पाठीमागे रे दादा दादा दादा. मी प्रवीण कदम यांना विनंती करतो, जा असंच जायचं बघू तिथे. हा ठीक, प्रवीण कदम. तर 86% मिळवलेला गंगाधर यांना आरगावच्या विद्यार्थ्यांना पहिलेच रेकॉर्ड या ठिकाणी केलं. गंगाधर यांचं अभिनंदन. विराज या की इकडं, तुकाराम शिगम, प्रकाश शेट्टी या पुढे, या पुढे या, सगळे सगळेजण या. मी प्रकाश शेट्टीला विनंती करतो की विराजचा सन्मान करावा. सन्माननीय तुकाराम शिगम यांना विनंती करतो की तेजस गाडेंचं या ठिकाणी सन्मान करावा. आणि फोटो घे. आदरणीय वसंत मटकर यांना विनंती करतो की जयेश या ठिकाणी कौतुक करावं. बर, तर आमचे मुख्य या इकडे इकडे. याच्यानंतर राजाराम शिगम वाडी प्रमुख यांनी आमचं राहुल चिपटेचं स्वागत केलं, सन्मान करा. आणि आग्रही मागणीवरून संस्कारचं स्वागत म्हणजे सन्मान मीच करणार आहे असं मुख्याध्यापक म्हणाले. मी मुख्य तलवडेकर सरांना विनंती करतो की यांचं संस्कारचं या ठिकाणी सन्मान करावा. आमच्या गजपत कदम यांना विनंती करतो की आमची सानिका बापर्डीकर यांचा सन्मान करावा. अतिशय चांगल्या प्रकारचे मार्क त्यांनी घेतले. आदरणीय नरेश पांचाळ यांना विनंती करतोय की रिया शिगमीचं स्वागत आणि सन्मान करावा. आदरणीय प्रकाश चापोर्डेकर यांना विनंती करतोय की समीक्षा पांचाळचं या ठिकाणी कौतुक करावं. आदरणीय महादेव गाडे यांना विनंती करतोय की आदिती शिगम म्हणजे अनिलदादाची कन्या हिचं स्वागत करावं आणि सन्मान करावा. आदरणीय संजयजी गीते यांना विनंती करतोय की आरती मटकर हिचा सन्मान करावा. माझा विद्यार्थी, माजी विद्यार्थी नरेश शिगम याला विनंती करतोय की नंदिनी चिपटेचा सन्मान करावा. मी म्हटलं सगळेच या. आदरणीय यशवंतजी शिंदे यांना विनंती करतोय की अक्षता कदम हिचं या ठिकाणी सन्मान करावा. त्याचबरोबर या ठिकाणी पालक आमचे साखरकर आहेत, धानोरकर मॅडमना विनंती करतोय की त्यांचं स्वागत मॅडम करावं. साखरकर ठीक आहे पुष्प मॅडम. आणि नवीन आमचे पालक सुचिता पाटील यांचंही या ठिकाणी मॅडमनी स्वागत करावं. इथं बसा तुम्ही. बरं, या ठिकाणी या मुलांचं कौतुक करणं क्रमप्राप्त होतं आणि नवागतांचं स्वागत करणं ही तितकंच गरजेचं होतं. त्याच्यामुळं आपण हा कार्यक्रम पहिल्यांदा उरकून घेतला.